आषाढी एकादशी विशेष सेवेतून साकारली विठ्ठल भक्ती. गुरु रविदास स्वाभिमानी युवा संघाचा सामाजिक उपक्रम मुंबईत भावपूर्ण वातावरणात पार. आषाढी एकादशी म्हणजे विठ्ठलाचा महापर्व. पंढरीची वारी डोळ्यासमोर येथे टाळ मृदुंग आणि विठ्ठलाच्या गजरात भक्त मोहरतात. मात्र यंदा पंढरपूरच्या रस्त्यावर न जाता विठ्ठलाचा खरा अर्थ सेवेच्या रूपात अनुभवायला मिळाले, तोही मुंबईच्या रुग्णालयात आणि मंदिरात. गुरु रविदास स्वाभिमानी युवा संघ या सामाजिक संघटनेतर्फे संस्थापक व प्रदेशाध्यक्ष माननीय श्री दीपक सीताराम खोपकर यांच्या नेतृत्वात मुंबई विभागामार्फत खास समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. परेल टाटा रुग्णालय, केम रुग्णालय, धारावी काळा किल्ला विठ्ठल मंदिर, धारावी खामदेवनगर विठ्ठल मंदिर या ठिकाणी उपस्थित रुग्ण व त्यांचे नातेवाईक व तसेच विठ्ठल भक्त यांना अल्पोहार व फळांचे वाटप करण्यात आले. शेकडो गरजूंच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं होतं. त्यांच्या नजरेत सेवकातच विठोबा दिसला असे भाव स्पष्ट दिसत होते. कार्यक्रमात सहभागी मान्यवर सौ मनीषाताई ठवाळ, प्रदेश महिला अध्यक्षा, श्री सुनील नेटके, प्रदेश उपाध्यक्ष, श्री विलास धस, प्रदेश कार्याध्यक्ष, श्री अजित बागडे, प्रदेश युवक उपाध्यक्ष, श्री संतोष कारंडे, प्रदेश संघटक, श्री विनोद गायकवाड, मुंबई युवक अध्यक्ष, सौ उषाताई पवार, मुंबई महिला संपर्क प्रमुख, सौ लक्ष्मीताई डोईफोडे, धारावी संघटिका, सौ मनीषाताई वरपे, धारावी उपअध्यक्षा, सौ संगीता शिंदे, माननीय सौ अश्विनी तावडे, पदाधिकारी, श्री मोहन शेठे, सदस्य. कार्यक्रमात जय हरी जय माऊलीच्या गजरात भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले. विठोबाच्या मंदिरात नामस्मरण चालू असतानाच रुग्णालयात जीवनाशी लढणाऱ्या रुग्णांना मायेचा स्पर्श देणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने विठ्ठल सेवा होती. संघटनेचे अध्यक्ष माननीय दीपक खोपकर यांनी सांगितले, पंढरपूरला जाण्या इतकंच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजूबाजूच्या गरजूंसाठी विठोबा होणं. हा उपक्रम म्हणजे सेवा, भक्ती आणि बांधिलकीचं प्रतीक आहे. विठ्ठल भक्ती म्हणजे केवळ टाळ करताळ नव्हे, ती म्हणजे समोरच्या माणसात देव पाहून त्यांची सेवा करणं. आजच्या या एकादशीला गुरु रविदास स्वाभिमानी युवा संघाने ही शिकवण समाजासमोर जिवंत करून दाखवली आहे.
कंपल्सरी हॉस्पिटलचे कार्ड चेक कर. चला मावशी, पुढे चला, पुढे चला, फटाफट पुढे चला.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी.
काय करताय? इथे नाही, ते साबुदाणा तिकडे आहे. ते लाईन लावा लागेल.